यवतमाळ नगर परिषद निवडणुकीसाठी अर्ज दाखल केलेल्या अपक्ष उमेदवारांना निवडणूक चिन्ह वाटप करण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून प्रचंड विलंब करण्यात आला. त्यामुळे संतप्त झालेल्या अपक्ष उमेदवारांनी उपविभागीय अधिकाऱ्यांच्या कार्यालयात तीव्र संताप व्यक्त केलाय. निवडणूक यंत्रणेवर सत्ताधारी पक्षांच्या दबावाखाली काम करीत असल्याचा आणि प्रचारापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करीत असल्याचा गंभीर आरोप यावेळी उमेदवारांकडून करण्यात आला आहे. नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून पक्षाच्या चिन्हावर लढणाऱ्या उमेदवारांनी आपला प्रचार सुरू केला आहे. मात्र अपक्ष म्हणून निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांना चिन्ह वाटपामध्ये प्रचंड विलंब झाल्याने त्यांचे प्रचाराचे मौल्यवान दिवस वाया गेले. आता उर्वरित तीन ते चार दिवसात मतदारांपर्यंत पोहोचायचे कसे, असा प्रश्न उपस्थित करीत अपक्ष उमेदवारांनी उपविभागीय कार्यालयात आपला संताप नोंदविला. निवडणुकीचा संपूर्ण कार्यक्रम जाहीर असतानाही सत्ताधारी पक्षाला विरोधक नको असल्यामुळे आणि अपक्षांना निवडणूक लढणे कठीण व्हावे या हेतूने चिन्ह वाटपाला जाणून बुजून विलंब करण्यात आला. मुळात चिन्हाचे वाटप बुधवारी सकाळी अकरा वाजता केले जाणार होते, परंतु आक्षेप आणि सुनावणीच्या कारणास्तव जी प्रक्रिया सव्वीस नोव्हेंबरला अपेक्षित होती, वाटपाला विलंब होऊन दुपारी साडेतीन वाजल्यानंतरही चिन्ह न मिळाल्याने अपक्ष उमेदवारांचा संताप अनावर झाला. संतप्त झालेले अपक्ष उमेदवार उपविभागीय अधिकारी गोपाळ देशपांडे आणि तहसीलदार योगेश देशमुख यांच्या कॅबिनबाहेर एकत्र आले आणि त्यांनी प्रश्नाची सरबत्ती सुरू केली. आम्हाला चिन्ह कधी मिळणार? चिन्हाची छपाई आम्ही कधी करणार? प्रचारासाठी आमच्या हातात दिवस तरी किती राहतील? असे थेट प्रश्न विचारत त्यांनी प्रभागातील इतक्या मोठ्या लोकसंख्येपर्यंत उर्वरित चार दिवसात कसे पोहोचणार असा सवाल अधिकाऱ्यांना केला. कॅबिनच्या बाहेर मोठा गोंधळ झाल्याने काही काळ कार्यालयाचे कामकाज थांबले होते.
असलेल्या निवडणुकीमध्ये निवडणूक विभागाने मोठ्या प्रमाणात घोळ केलेला आहे. घोळ म्हणल्यापेक्षा ज्या लोकांना जे चिन्ह पाहिजे होते, त्यांनी ज्या चिन्हाची रिक्वायरमेंट दिली होती ते चिन्ह त्यांना जाणून बुजून देण्यात आलेलं नाही आहे. मी ज्या प्रभागातून उभा आहे, प्रभाग एकोणतीसमध्ये मी प्रहारवर उभा आहे आणि आमचं अधिकृत चिन्ह होतं बॅट. बॅट हे चिन्ह असताना आम्हाला ते बॅट चिन्ह देण्यात नाही आलं. आम्ही अधिकाऱ्यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की आमच्यावर काहीतरी प्रेशर आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला हे चिन्ह देऊ शकत नाही, असं सांगून आम्हाला उडवाउडीचे उत्तर देण्यात आले. कोर्टात जा, तुमच्या कोर्टातून होईल, या पद्धतीचं आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. यावरून असं लक्षात येते की कोणती तरी एक मोठी राजकीय श- शक्ती या निवडणूक विभागावर नियंत्रण ठेवून आहे किंवा त्या नियं निवडणूक विभा-, विभागा विभागाच्या कामकाजात अडथळा आणत आहे, जेणेकरून जे निवडून येणारे उमेदवार आहे त्यांना कुठेतरी म्हणजे अपक्ष असो किंवा इतर पक्षाचे असो त्यांना कुठेतरी अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. चिन्ह हे सव्वीस तारखेला सकाळपासूनच वाटून चालू झाले पाहिजे होते, जेणेकरून उमेदवाराला चारच दिवस प्रचारासाठी मिळणार होते, परंतु जाणून बुजून निवडणूक विभागाने चिन्ह वाटपाची प्रक्रिया हे आण आम्ही तिथे बोलल्यानंतर, तिथे हल्लागुल्ला केल्यानंतर तीन वाजता नंतर चालू केली. चिन्ह वाटप करत असताना काही अधिकारी आत बाहेर आत बाहेर करत होते, ते काय माहीत कोणासोबत बोलत होते किंवा काय होत होतं, पण हे स्पष्ट झालेलं आहे की निवडणूक विभागावर कोण्यातरी राजकीय पक्षाचा बळजबरीने त्यांच्याकडून हे काम करून घे.